घरामध्ये संपूर्ण लग्नाची तयारी सुरू होती. मात्र नवरदेवाच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी शिजत होतं. मात्र मनाला सुन्न करणारा प्रकार हा पुण्यातून समोर आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सूरज रायकर या नवरदेवानं आपलं आयुष्य संपवलं. तालुका तळेगाव दाभाडे इथे तो राहत होता. मंगळवारी त्याचं लग्न होतं. लग्नाची घरामध्ये मात्र जोरदार तयारी सुरू होती. सकाळी लवकर त्यांनी मामाला फोनही केला. त्यानंतर तो घरातून बाहेर पडला. त्यांनी मला लग्न करायचं नाही असा मेसेजही मामाला पाठवला. बराच वेळ तो न परतल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला. त्याची दुचाकी आणि मोबाईल एका विहिरीजवळ आढळलं. घराजवळच असणाऱ्या विहिरीत त्यांनी उडी मारून सूरजने आपलं आयुष्य संपवलं. लग्नाच्या दिवशी सूरजने असा निर्णय का घेतला हे अद्याप समोर आलं नाही. त्याच्या या घटनेनं मात्र संपूर्ण घरामध्ये शोककळा पसरली. सोमवारी रात्री त्यांनी आपल्या लग्नाचे मित्रांनाही फोनवर आमंत्रण दिलं होतं.